तीन पावलं मागं जात बहिर्जीनं महाराजांना मुजरा केला. तो वळून दालना बाहेर पडला. भरल्या डोळ्यांनी राजवाड्या बाहेर आला. त्यानं पहिल्यांदा हातातला तोडा काढून डोळे मिटून मस्तकावर लावला. महाराजांच्या या भेटीचं आणि आऊसाहेबांच्या आशीर्वादाचं मोल त्याला त्रिखंडाहून अधिक होतं, कारण तो bahirji होता. राजे भरल्या डोळ्यांनी पुढे झाले. त्यांनी बहिर्जीला मिठीत घेतलं. म्हणाले, नाईक, तुमची जागा पायापाशी नाही, इथं काळजात आहे. बोला, काय हवंय तुम्हाला? एक एक पाऊल टाकत महाराज सिंहासनापाशी आले. पुरुष सुक्ताचा घोष उच्चरवाद सुरू झाला. महाराजांनी आपल्या पायातल्या मोजड्या काढल्या. अष्टप्रधानांच्या मागून कमरेत वाकलेला एक म्हातारा तेवढ्यात थरथरत पुढे झाला. त्यानं त्या मोजड्यांना स्पर्श करून 3 वार मुजरा केला आणि उचलून आपल्या छातीशी धरल्या. त्याचा आनंद त्याच्या डोळ्यात मावेन असा झाला. आपसुकच त्याच्या तोंडून ललकारी फुटली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमन महाराज श्रीमंत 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 श्री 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 chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की. दान धर्म करून महाराज आऊसाहेबांच्या भेटीला आले. त्या भेटीचा सोहळा काय वर्णावा. आऊसाहेबांनी विचारलं, शिवबा, झालं ना सगळं व्यवस्थित? राजे म्हणाले, आपल्या आशीर्वादे करून अवघे मनोरथ सिद्धीस केले. एक काम फक्त बाकी आहे. ते कोणते? आऊसाहेबांनी विचारलं. एका माणसाचं कौतुक करायचं बाकी आहे आऊसाहेब. सकाळी राजसभेतल्या सोहळ्यानंतर तो कुठं दिसलाच नाही. महादेवला पाठवलंय त्याला घेऊन येण्यासाठी, येईलच एवढ्यात. आऊसाहेब अर्थपूर्ण हसल्या आणि म्हणाल्या, तो कुठला सापडायला, 12 पिंपळावरचा मुंजा तो. एवढ्यात महादेव बहिर्जीला घेऊन आल्याची वर्दी आली. दोघं आत येऊन मुजरे करून उभे राहिले. राजांनी हसून विचारलं, काय म्हातारबा, कुठं फिरत होतात? bahirji हसून म्हणाला, राज, नाना तऱ्हेची हजारो माणसं आहेत गडावर, कुठं दगाफटका व्हाया नको म्हणून 100भर माणूस सोडलाय गडभर, त्यांना भेटत हिंडत होतो.
आणि सकाळी सकाळी ऐन सोहळ्यात ते सोंग कशासाठी काढलं होतं? राजांनी विचारलं आणि बहिर्जीचे डोळे भरून आले. हात जोडत तो म्हणाला, राज, 20-25 वर्ष झाली म्या तुम्हा बरोबर आहे. अहो म्या, ताना, सूर्याजी, येसाजी, कोंडाजी, आम्ही शेतकऱ्याची पोरं. तुम्ही आवाजनी हाताला धरून कुठं नेऊन ठेवलंय? सरदार काय केलं, लावायला कापडं दिली, बसाया गोडमी दिली, पालख्या दिल्या, आयुष्याचं सोनं की हो केलं आमच्या. तेव्हा तुमच्या मोजड्या एकदा छातीशी धराव्या, डोक्यावर धराव्या एवढी इच्छा होती. ती तरी तुम्ही काय जमू दिलं नसतं, म्हणून आज सकाळी ती संधी साधून घेतली. आता आयुष्यात काय बी इच्छा उरली नाही बघा. राजे भरल्या डोळ्यांनी पुढे झाले. त्यांनी बहिर्जीला मिठीत घेतलं, म्हणाले, नाईक, तुमची जागा पायापाशी नाही, इथं काळजात आहे. बोला, काय हवंय तुम्हाला? bahirji मिठीतून स्वतःला सोडवत म्हणाला, तुमच्यासारखा कल्पवृक्ष डोक्यावर सावली धरून उभा असताना आणखी काय हवं माणसाला? द्यायचंच असेल तर असं काय द्या जे डोळ्याला दिसणार नाही पण विसरता बी येणार नाही. आऊसाहेब हसून म्हणाल्या, bahirji, तुझ्यासारखं तुझं बोलणंही अवघड आणि मागणं तर त्याहूनही अवघड. राजांनी आपल्या डाव्या हातातला सोन्याचा तोडा काढला. पुढे होऊन bahirji नको नको म्हणत असताना त्याच्या उजव्या हातात सरकवला आणि म्हणाले, नाईक, या सोन्यापेक्षा तुमचं मोल जास्त आहे. ही आमची आठवण म्हणून जपून ठेवा आणि एक ध्यानात ठेवा, जोवर या राष्ट्रामध्ये स्वराज्याची आठवण आहे, आमची आठवण आहे, तोवर लोक तुम्हालाही विसरणार नाहीत. 3 पावलं मागं जात बहिर्जीनं महाराजांना मुजरा केला. तो वळून दालना बाहेर पडला. भरल्या डोळ्यांनी राजवाड्याबाहेर आला. त्यानं पहिल्यांदा हातातला तोडा काढून डोळे मिटून मस्तकावर लावला. महाराजांच्या या भेटीचं आणि आऊसाहेबांच्या आशीर्वादाचं मोल त्याला त्रिखंडाहून अधिक होतं, कारण तो bahirji होता.